आणि आता कोल्हापूरमधून महत्त्वाची बातमी, समरजीत घाटगे यांचा राशपमध्ये प्रवेश झालाय. शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश झालाय. शरद पवारांच्या उपस्थितीत समरजीत घाटगे यांनी अधिकृतरित्या राशपमध्ये प्रवेश केलाय. यावेळेला समरजीत घाटगे यांच्या समर्थकांनी गर्दी केली होती. गेल्या अनेक दिवसांपासून समरजीत घाटगे यांच्या राशप प्रवेशाच्या चर्चा सुरू होत्या. दरम्यान राशपमध्ये प्रवेश करणारे समरजीत घाटगे हे नक्की का नाराज आहेत आपण पाहूया. समरजीत घाटगे या मंत्री हसन मुश्रीफ यांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखले जातात. विधानसभेच्या मागच्या निवडणुकीमध्ये कागलमध्ये तिरंगी लढत पाहायला मिळाली होती. राष्ट्रवादीकडून मुश्रीफ, शिवसेनेकडून संजय घाटगे तर अपक्ष म्हणून समरजीत घाटगे हे रिंगणात आहेत. समरजीत घाटगे यांनी 88,000 मतं घेतलेली होती. तेव्हापासून घाटगेंची भाजपच्या माध्यमातून विधानसभेची 5 वर्षांची तयारी सुरू होती. मध्यंतरी राज्यातील नवीन समीकरणांमुळे त्यांची कोंडी झाली. महायुतीमध्ये ही जागा राष्ट्रवादीकडून हसन मुश्रीफ यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे. मुश्रीफ यांच्या संभाव्य उमेदवारीमुळे घाटगे हे नाराज होते. मविआचे संभाव्य उमेदवार संजय घाटगेंचा मुश्रीफ यांना पाठिंबा आहे. आणि या सगळ्या परिस्थितीनं नाराज असलेल्या घाटगेंनी आज अखेर राशपमध्ये अधिकृत प्रवेश घेतला.